माजी नगरसेविका मनीषाताई हुच्चेचे, त्यांचे पती प्रमोद दादा हुच्चेचे, राजू सरढे, वरुण सुर्वे त्यांचे सहकारी यांनी महापालिकेचे अधिकारी रवी पवार साहेब व देशमुख साहेब त्यांचे सहकारी, अग्निशामक दलाच्या कर्मचारी अथक परिश्रम घेऊन ट्रॅक्टरच्या साहाय्याने डिझेल इंजिन लावून पाणी कमी करण्याचे प्रयत्न चालू आहेत. महाराष्ट्र न्यूज चॅनल रिपोर्टर राजेश बाळासाहेब सावंतसह प्रमुख संगीताताई बिराजदार.
कारण काय आहे, हे एक एक दरवर्षी अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. लोकांच्या घरात मुलं शाळेला जाऊ शकत नाही आहेत. जर कोणी सिरियस असेल तर त्याला हॉस्पिटलायझेशन करता येत नाही. ही सगळी अवघड परिस्थिती झालेली आहे. महानगरपालिकेने लवकरात लवकर मार्ग काढावा यातला कायमस्वरूपी, ही अपेक्षा आहे.
धन्यवाद.